वलवाडीमध्ये समस्यांचा महापूर निर्माण झालाय. नागरी सुविधाच मिळत नसल्यानं धुळ्यातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत महापालिका प्रशासनासह लोकप्रतिनिधींच्या विरोधात रोष व्यक्त केला. सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी परिसरातील नागरिकांना घेऊन पाहणी केली. समस्या न सुटल्यास नागरिकांना घेऊन महापालिकेमध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी खरात यांच्याकडून देण्यात आलाय. गेल्या चार ते पाच वर्षांपासून धुळ्यातील वलवाडीतील अनेक भागात नागरी समस्या जैसे थेच आहेत. रस्ता, ड्रेनेज, पथदिवे, अस्वच्छता यांसह विविध प्रकारच्या समस्यांनी वलवाडीकरांना ग्रासलंय. नागरी समस्याच सुटत नसल्यानं येथील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अस्वच्छतेमुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर झालाय. यामुळे नागरिकांनी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया देत रोष व्यक्त केला.
एकही सुविधा यांनी दिलेली नाही आणि आता त्यांनी सुविधा दिल्या नाही तर नानी नागरिकांचं स्पष्ट मत आहे, त्यांनी इथे मागणी मतदान मागणी करण्यासाठी कोणी येऊ नये. आणि पालिकेला आम्ही विनंती करतो की तातडीने या सर्व सुविधा पुरवण्यात याव्या. आणि ही आजी आता या नाल्यामध्ये पुर पडलेल्या दोन चार दिवसापूर्वी, तसंच हे जी नाला आहे चाळीस वर्ष झाला याच पद्धती, अकरा वर्ष तर मी बघते, तरी पण आम्ही नाल्यांसाठी निवेदन दिलं होतं मागे की नाल्यांची साफसफाई करा, तेव्हा कुठे त्यांनी नाल्याची सफाई साफसफाई केलेली. इथे एक नाला आहे शमशानभूमीजवळ, तरी इथल्या स्थानिक जे पदाधिकारी त्यांना दिसतं नाही दिसत मला माहिती नाही, इथला जो नाला आहे स्मशानभूमीच्या जवळचा तोही तुटका फुटका आहे. आणि तिथे आता काही लोक सांगतात की त्याचा सपोर्ट भिंत करून द्या, हे करून द्या. आम्ही विचारणा करतो की चाळीस वर्ष तुम्ही केलं काय आणि आता हे दुरुस्त नाही झालं तर सर्व प्रभाग क्रमांक एकचे लोक आणि इंद्रनगरचे लोक मोठ्या प्रमाणात महापालिकेत जातील. धन्यवाद.
मी मुकेश खरात, प्रभाग क्रमांक एकचा रहिवासी व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच. माझी पत्नी होती कल्पना मुकेश खरात. तोपर्यंत ग्रामपंचायत असताना कोणाची ओरड एक जरी ओरड आली तरी एका क्षणाला काम होत होते. पण आता या सहा सात वर्षापासून वलवाडी प्रभाग क्रमांक एक मधील एकही रस्ता किंवा गटार स्लम एरियात, हा पूर्ण एरिया सर्व जाती धर्माचा मिक्स एरिया आहे. सर्व गोरगरीब जनता इथं रहिवासी आहेत, पण इथं ना गटारीची सुविधा आहे, ना पाण्याची सुविधा आहे, ना रस्त्याची सुविधा आहे. तर इथं आरोग्य गोरगरिबांचं हमेशा धोक्यात येत असतं आणि या- ह्याकडे कोणत्याही नगरसेवकाने किंवा महानगरपालिकेने, प्रशासनाने आत्तापर्यंत अ, कुठलेच अ, लक्ष दिलेले नसल्यामुळे आणि सर्वात जास्त जर टॅक्स जर कोणी भरत असेल तर प्रभाग क्रमांक वलवाडी परिसराचा अ, नागरिक टॅक्स भरत असतो. पण ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने वलवाडी किंवा प्रभाग क्रमांक एकमध्ये कुठल्याच सुविधा नसल्यामुळे व आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊन असल्यामुळे अ, लवकरात लवकर महानगरपालिकेने किंवा प्रशासनाने इकडे लक्ष द्यावे. लक्ष न दिल्यास आम्ही अ, मोठ्या प्रमाणात महिला भगिनींसह पुरुष, लहान मुलांसोबत धरणे आंदोलनास महानगरपालिकेसमोर बसू, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात, सुदाम शिरोळे, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, ताराचंद थोरात, मंगला भोईराज, तुळसाबाई चव्हाण, संगीता माळी, रमणबाई बिराडे, राजू सावंत, ईश्वर पाचपुते, प्रवीण माळी, उत्तम मोहिते, विलास सोनार, मीराबाई भोई, संगीता सावंत, ज्ञानेश्वर नेरकर, संजय आखाडे, सारिका चौधरी, मनीषा शिरोडे, शोभा माळी, मोहन खैरनार यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.